सर्वांना सर्वप्रथम माझा जय शिवराय मित्रांनो मी आम्ही जलगंगा सोसायटी या परिसरातील जलगंगा मित्रमंडळ तर्फे एक छोटासा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे ज्यामध्ये आम्ही पावनखिंड नावाचा अतिशय सुंदर देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामध्ये शिवाजी महाराजांनी जे काही कष्ट सहन केलेलं आहे किंवा त्यांच्या मावळ्यांनी जे काही कष्ट सहन केलेले आहे त्याबद्दल एक सुंदर असं प्रतिकृती आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामध्ये भाजीप्रभू देशपांडे व त्यांचे तीनशे बांदल मावळे यांनी पावनखिंड या देखाव्याच्या ठिकाणी पावनखिंड या ठिकाणी कशी झुंज दिली व शिवाजी महाराजांना प्रकारे सुखरूप विशालगडापर्यंत पोहोचवलं हे प्रतिकृतीच्या माध्यमातून आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला सर्वांना जय शिवाय ना मग आता आहे मग काय टेन्शन आहे ना मग सगळं त्याच्या म्हणजे कल्पना तुम्ही साखर झाली छत्रपति संभाजी महाराज की बोला बाजी प्रभु देशपांडे की सर्वान सर्वप्रथम छत्रपति शिवाजी महाराज की जय